सावनी गोरखनाथ जाधव ही इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी आपल्याला चतुरहिराबाई हा पाठ वाचून दाखवते. चला, सगळ्यांनी बोट ठेवायचं, ती बरोबर वाचते का नाही, शब्द आपल्याला कळलं पाहिजे, बरोबर आहे ना? हं.
चतुरहिराबाई पहाट झाली. माणिकने
माणिक.
माणिक झोपेतून उठला. बाहेर पाहिले. दोन बैलापैकी एकच बैल दिसला. माणिकने बायकोला हाक मारली. दोघांनी सगळीकडे बैलांचा शोध घेतला, पण बैल सापडला नाही. दुसरा बैल चोरीला गेला होता.
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा तिच्यासाठी.